भिंगार येथील ब्रेड ऑफ लाईफ अर्थात बोल फाऊंडेशन मार्फत 16 मार्च रोजी मातोश्री वृद्धाश्रमातील वृद्धांना भेट देण्यात आली. या प्रसंगी बोल फाउंडेशनच्या सचिव शोभा पाटोळे यांनी वृद्धांचे मानसिक क्लेश, दुःख आणि वेदना या विषयावर प्रभावीपणे प्रबोधन करून आपल्या प्रत्येकाच्या जीवनात दुःख आणि सुखाच्या चढउतारास धैर्याने सामोरे जावे लागते आणि देव हा प्रत्येकासोबत नेहमी जवळ असतो याचे अवलोकन आणि आत्मचिंतन करून प्रार्थनेने देवाच्या खऱ्या अस्तित्वाची जाणीव करून आपले जीवन आनंदाने फुलवावे असे आवाहन केले. वृद्धाश्रमातील वृद्ध महिला आणि पुरुष यांच्यासोबत बोल फाउंडेशनच्या स्वयंसेविकांनी वैयक्तिक संवाद आणि हितगुजाद्वारे वृद्धांचे समुपदेशन केले. या प्रसंगी बोल फाउंडेशनद्वारे वृद्धांना फलाहार देण्यात आला. वृद्धांनी सकारात्मकरित्या मन हलके करून भावना व्यक्त केल्या. या भेटीप्रसंगी फाउंडेशनच्या सेविका अल्फोन्सा मर्यादास, व्हर्जिन निरो, संध्या ओहोळ, रीटा स्वामी, व्हिक्टोरिया सॉलोमन, शोभा ठोकळ, राणी भोसले, प्रभा ओहोळ यांचे मोलाचे योगदान लाभले. बोल फाउंडेशनच्या सचिव शोभा पाटोळे, अध्यक्ष जोसेफ पाटोळे, स्वयंसेवक अंतोन पाटोळे, सुशीला पाटोळे, नितीन पाटोळे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्नशील होते. श्री प्रतिभा नकार जैन प्रतिष्ठानचे विश्वस्त विनय छाजेड आणि वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक दिलीप चोरडिया यांनी या सामाजिक उपक्रमास मार्गदर्शन करून मोलाचे योगदान दिले.
मातोश्री वृद्धाश्रमात येत असतो आणि ह्याचं जे सौजन्य आम्हाला लाभलेलं आहे, जे ह्या संस्था चालवतात, जे संस्था चालक आहेत आणि तुमचे जे मॅनेजर साहेब आहेत दिलीप चोरडिया सर, हे आमचे भिंगारचेच आहेत. अत्यंत प्रेमळ, अत्यंत कनवाळू, कृपाळू, दया माया करणारे हे असे आहेत. आणि छाजेड सर म्हणून तुमचे ट्रस्टी आहेत, विजय छाजेड सर ना सर?
विनय छाजेड.
विनय छाजेड सर, त्यांचं आम्हाला नेहमी सहकार्य असतं. ते म्हणे तुम्ही विचारता का? चोरडिया सर म्हणतात तुमचं हेतू खूप शुद्ध आहे, तुमचं कारण भेटीचं खूप चांगलं आहे आणि मग तुम्ही आम्हाला विचारता का? मी म्हणलं नाही, कुठली बी संस्थेची परवानगी घेतल्याशिवाय त्या संस्थेमध्ये येऊन भेट घेणं योग्य नाही, म्हणून त्यांची परवानगी घेतलेली. आणि ते नेहमी म्हणतात तुम्ही कधीही या, काही हरकत नाही. तेव्हा मातोश्री वृद्धाश्रमाचे सध्याचे जे काय व्यवस्थापन, जैन समाजाचे जे कुणी विभूती आहेत आणि या ठिकाणचे जे मॅनेजर साहेब आहेत दिलीप चोरडिया सर, यांचे सर्वप्रथम आणि तुमचे सर्वांचे सर्वप्रथम मी आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. आता आपण छोटासा या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत.
सुरुवातीला आपण छोटीशी प्रार्थना घेणार आहोत.
तिथं रोज दुपारी पंगत असती, तर रोज दुपारच्या पंक्तीमध्ये यांचं काही ना काही योगदान तिथं असतं. हे स्वतः कार्यकर्ते सगळे जाऊन तिथं तो योगदान देत असतात. आणि आणखी भरपूर त्यांचे कार्यक्रम आहेत, जे वंचित आहेत, निराधार आहेत, त्यांच्यासाठी ते सर्व कार्य करत असतात. आणि दरवर्षी प्रेमाने आपुलकीने आपल्या इथं येत असतात. त्यांचा 8 दिवसापासून सरांचा फोन चालू असतो, सर आम्ही कधी येऊ कधी येऊ. तर मग आम्हाला सांगावं लागतं, सर तुम्ही केव्हा पण या, तुमच्यासाठी आम्ही उपलब्ध आहोत, तुम्ही सांगाल त्यावेळेस मी हजर आहे. तर सरांनी आजचा दिवस निवडला. काही तांत्रिक अडचणीमध्ये आपला थोडा उशीर झाला आहे, तर मी पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद करतो. माझे 2 शब्द संपवतो.
साठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.